लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात आला असून महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ shivsena ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे हे आज शुक्रवारी नाशिकमध्ये सभा घेत आहेत. तर धुळे मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा शनिवारी होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा सध्या प्रचार वावर सुरू झालाय. प्रचारासाठी आता अवघा एकच दिवस बाकी उरलेला आहे. नाशिक मतदारसंघात आतापर्यंत महायुतीमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे आदी नेत्यांच्या प्रचारसभा पार पडल्या. तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे अध्यक्ष shard pawar, udhhav thakre, जयंत पाटील, संजय राऊत आदी नेत्यांच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे आता प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. शुक्रवारी आज सायंकाळी 5:30 वाजता गोदाघाटावरील भाजी बाजार पटांगणात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा होत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती या सभेला असेल. तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांची सभा याच दिवशी म्हणजेच आज सायंकाळी 5 वाजता पवननगर मैदानावर होत आहे. या सभेनंतर सिन्नर येथील सभेत आदित्य ठाकरे संबोधणार आहेत. शनिवारी दुपारी 12 वाजता मालेगाव कॅम्प येथील पोलीस परेड ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा होणार आहे. या सभांकडे मतदारांचं आता लक्ष लागलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.